हॅलो.
हा हॅलो.
जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय, बोला.
राज्यातील पस्तीस जिल्ह्यांसाठी सात हजार तीनशे सदोतीस कोटीचा निधी मंजूर झाला आहे.
हम्म हम्म.
तो कोणत्या जिल्ह्यांसाठी झाला आहे आणि किती शेतकरी त्याच्यामध्ये पात्र आहे?
हो, नक्कीच तुम्ही अगदी बरोबर प्रश्न विचारलेला आहे. याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्या समोर आलेली आहे. आकडेवारी, जिल्हानिहाय आकडेवारी आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांसाठी तो मंजूर झालाय आणि त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मिळणार आहे, हा शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा असा प्रश्न आहे.
हो.
तर यामध्ये आपण अगोदर जिल्हे जाणून घेऊया, कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर सर्वात अगोदर अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड, बुलढाणा, धाराशिव, लातूर, परभणी, अमरावती, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, अकोला, वाशिम, वर्धा, सांगली, सातारा, नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, जालना, धुळे, सातारा, ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. म्हणजे जवळपास चौतीस जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट बघत आहे. तर हा निधी आता मंजूर झालाय. तर आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर भागामध्ये एकूण आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास आठशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालाय. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण सात लाख सदोतीस हजार सातशे दोन शेतकऱ्यांना आठशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये एकूण नऊ लाख एकवीस हजार चारशे शेहेचाळीस शेतकऱ्यांना सहाशे चौतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय. त्यानंतर नांदेड जिल्ह्यासाठी एकूण आठ लाख सत्तावन्न हजार पाचशे ऐंशी शेतकऱ्यांना जवळपास पाचशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यासाठी सहा लाख ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना जवळपास चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालाय. धाराशिव जिल्ह्यासाठी एकूण सहा लाख चाळीस हजार पाचशे बावन्न शेतकरी बांधवांना चारशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यासाठी सात लाख शहाण्णव हजार चौऱ्याण्णव शेतकरी बांधवांना एकूण चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यानंतर परभणी जिल्ह्यासाठी एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार आठशे सत्तावीस शेतकरी बांधवांना जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यासाठी चार लाख त्रेचाळीस हजार पाचशे सदोतीस शेतकरी बांधवांना एकूण तीनशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी एकूण चार लाख सोळा हजार पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास तीनशे वीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालाय. त्यानंतर जळगाव जिल्ह्यासाठी एकूण तीन लाख बेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना तीनशे नऊ कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यासाठी एकूण चार लाख दहा हजार तीनशे चव्वेचाळीस शेतकरी बांधवांना दोनशे शहाण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यासाठी दोन लाख सत्तावीस हजार चारशे सत्तर शेतकरी बांधवांना एकूण दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्यासाठी एकूण तीन लाख सत्तेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना दोनशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालाय. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यासाठी एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एक शेतकरी बांधवांना एकशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यासाठी एक लाख बासष्ट हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यासाठी एक लाख चार हजार एकशे अठ्ठावन्न शेतकरी बांधवांना एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर नागपूर जिल्ह्यासाठी एक लाख अकरा हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना जवळपास एकशे सतरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालाय. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी एक लाख आठ हजार तीनशे सोळा शेतकऱ्यांना अठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर पुणे जिल्ह्यासाठी एकोणनव्वद कोटी चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना जवळपास अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यासाठी चौदा हजार पाच शेतकऱ्यांना वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तसेच भंडारा जिल्ह्यासाठी सत्तावीस हजार दोनशे छत्तीस शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. नंतर पालघर जिल्ह्यासाठी एकोणपन्नास हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तर जालना जिल्ह्यासाठी सतरा हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तर धुळे जिल्ह्यासाठी एक लाख चौसष्ट हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांना दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तर सातारा जिल्ह्यासाठी चौदा हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी रुपये, तर ठाणे जिल्ह्यासाठी पस्तीस हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांनाही आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तसेच रायगड जिल्ह्यासाठी सोळा हजार अठ्ठावीस शेतकरी बांधवांना पाच कोटी, तर गोंदिया जिल्ह्यासाठी सहा हजार सातशे चोपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तसेच आता कोल्हापूर जिल्ह्यासाठी पाच हजार आठशे साठ शेतकऱ्यांना तीन कोटी, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोन हजार तीनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक हजार आठशे अकरा शेतकऱ्यांना बावीस लाख रुपये, तर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पाचशे सतरा शेतकऱ्यांना एकूण तेरा लाख रुपयांचा निधी हा मंजूर झालाय. आता शेतकरी मित्रांनो, राज्यात जून आणि सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये जी अतिवृष्टी झाली होती तर या अतिवृष्टीसाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकूण सात हजार तीनशे सदोतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांच्या मदतीला मदतीच्या पॅकेजला मंजुरी दिली आणि या निर्णयामुळे जवळपास चौतीस जिल्ह्यांमध्ये सुमारे एकोणऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. आता हे जे सरकारचं वाटप आहे हे विविध टप्प्यांमध्ये केलं जाणार आहे, तर याचा जी आर हा काढून शासनाच्या माध्यमातून मंजुरी दिली जाते. आता दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. विशेषतः दहा ऑक्टोबर रोजी हा शासन निर्णय काढलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार नवीन एकोणतीस तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश केल्याचं समजतंय. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एन डी आर एफच्या निकषानुसार प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये दराने दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई दिली जाणार होती. तर याशिवाय आता राज्य सरकारने आपल्या विशेष पॅकेजमधून दोन हेक्टरच्या पुढील एक हेक्टर क्षेत्रासाठी म्हणजे सुरुवातीचे दोन हेक्टर आणि आता पुन्हा एक हेक्टर असे तीन हेक्टरच्या मर्यादेत आणि अतिरिक्त मदत देण्याचा निर्णय घेतलाय. तसेच ज्या ठिकाणी आपल्याला एन डी आर एफचे आठ हजार पाचशे रुपये भेटत होते त्या ठिकाणी बी बियाणांसाठी किंवा रब्बी हंगामातील पेरणीसाठी इतर निविष्ठांकरता प्रति हेक्टर दहा हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. म्हणजेच मित्रांनो, आठ हजार पाचशे रुपये एन डी आर एफचे आणि प्लस हे दहा हजार रुपये असे एकूण अठरा हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत आता शेतकरी बांधवांना दिवाळीपूर्वीच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण पस्तीस जिल्ह्यांची जिल्हानिहाय आकडे.